दिल्लीमध्ये यावेळी जनतेने आम आदमी पार्टीला नाकारत भाजप सरकारला स्वीकारल्याचे दिसून आले असून दिल्लीमध्ये गेल्या 27 वर्षानंतर यावेळी भाजपची एक हाती सत्ता आल्याने येवला शहरातील भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात पेढे वाटप करत एकच जल्लोष साजरा केला.
आज दिल्ली विधानसभेच्या निकालावरनं स्पष्ट झालेलं आहे की देशभर माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली सर्व जनतेला देशाची घोडदौड अतिशय योग्य पद्धतीने सुरू असल्याचं आपण बघतोय. दिल्लीमध्ये 45+ जागा मिळून भाजपा सर्वात मोठा पक्ष म्हणून आज या निकालाद्वारे सिद्ध झालेला आहे. 27 वर्ष भाजपाला षडयंत्र करून काँग्रेस आणि इतर पक्षांनी सत्तेपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केलेला होता. निश्चितपणे मागील भाजपा मुख्यमंत्र्यांचं जर काम बघितलं तर सुषमाजी स्वराज असतील किंवा इतर मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने दिल्लीचा विकास केला आहे, त्याच पद्धतीने आगामी काळात देखील भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली दिल्ली राज्याचा विकास अतिशय वेगवान पद्धतीने होणार, यात कुठली शंका नाही.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.